नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
Urban local body और इसमें प्रथम पुरस्कार जाता है नवी मुंबई, महाराष्ट्र. Doctor Kailash Baburao Shinde, the commissioner, is receiving the award. Let's have a round of applause for him.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.